आपल्याला शुगर कोणाला आहे म्हणून आपल्याला अँटॉक्स डी आणि टी घेतलं होतं?
हां, माझ्या मिसेस इंदुमती यादव. तिला शुगर होती. आणि आम्ही आमच्याकडे आम्ही ह्या ग्रुपला जॉईन झालो होतो.
अच्छा अच्छा
आणि त्याप्रमाणे आम्ही अँटॉक्स टी आणि अँटॉक्स डी हे दोन्ही औषधं आम्ही चालू केली.
चालू केली. आता किती दिवस झाले हे चालू करून?
2 महिने होऊन गेले.
2 महिने झाले. अच्छा. तर 2 महिने आधी तुमचे हे चालू करण्याआधी तुमची शुगर लेवल काय होती?
ती जेवणा अगोदरची साधारण 150 पर्यंत होती. आणि जेवणानंतरची साधारण 220, 225 अशी काहीतरी होती.
अच्छा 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 मग आता हे 2 महिने तुम्ही यूज केलं आहे अँटॉक्स डी आणि अँटॉक्स. हे अँटॉक्स डी आणि अँटॉक्स टी तुम्ही हे यूज केलं.
यूज केलं.
तर 2 महिन्यानंतर तुम्हाला काय फरक जाणवतो?
हां, त्याच्यामध्ये तिची जेवणा अगोदरची शुगर 96.36 आणि जेवणानंतरची जी आहे ती 128.6 आलेली.
बघूया, एक मिनिट दाखवू शकता?
तर त्याचा हा रिपोर्ट आहे इथे.
कॉंग्रॅच्युलेशन सर, तर तुम्ही हा रिपोर्टही दाखवत आहात की 2 महिन्यानंतर तुमची 150 जी फास्टिंगमध्ये होती ती 96 झाली आहे आणि जी जेवणानंतर 200 250मध्ये होती ती 126मध्ये आली.
हो, हो.
तर हा खूप चांगला रिझल्ट आहे.
आणि त्याचं कोलेस्ट्रॉल पण जे आहे ना, तर त्याचं पण इथं खाली आहे.
अच्छा, तर कोलेस्ट्रॉल पण जो जास्त होता तोही आता कमी झालेला आहे.
कंट्रोलमध्ये आलेला.
अजून काही कॉम्प्लिकेशन्स होते ते आता कमी?
आणि त्याला जरा मुंग्या वगैरे होत्या हाताला वगैरे. त्या सुद्धा कमी झालेल्या आहेत.
त्यासुद्धा कमी झालेल्या आहेत. तर आमच्या संस्थेतर्फे तुमचं अभिनंदन.
हो, हो, हो.
आणि असंच तुमच्या माध्यमातून तुमच्या मित्रपरिवारामध्ये, तुमच्या रिलेशनमध्ये जे काही असे शुगरग्रस्त आहेत त्याच्यापर्यंतही तुम्हाला जो आलेला रिझल्ट तो इतरांपर्यंत पोहोचवा.
हो हो नक्की नक्की.
धन्यवाद आणि संस्थेतर्फे आपल्याला लवकरात लवकर नॉर्मल रेंजला आला त्याबद्दल धन्यवाद.
हो, आम्ही खुश आहोत आणि आम्ही परत कंटिन्यू करण्यासाठी मी परत अँटॉक्स टी आणि अँटॉक्स डी घ्यायला आलेलो आहे इथे.
घ्यायला आला. अच्छा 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 चांगली गोष्ट आहे.
आणि घेऊन चाललेलो आहे. हो.
संस्थेतर्फे तुम्हाला ह्याच सदिच्छा.
हो.
ठीक आहे, धन्यवाद सर.
Okay okay.